अनेक भाषा, अनेक प्रांत, अनेक पंथ, एका बांधिले दोरान, एका बांधिले दोरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. टाकू मिटवून भेदा भेद, नको कुणाच्या मनाला खेद. टाकू मिटवून भेदा भेद, नको कुणाच्या मनाला खेद. वर वैर भाव तो मिटवून टाकू, वागू बंधू भावान. वैर भाव तो मिटवून टाकू, वागू बंधू भावान. असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. असे महिला शक्ती भारी, ती दोन्ही घराला तारी. असे महिला शक्ती भारी, ती दोन्ही घराला तारी. दिली संधी तिलाही थोडी, करी महिलांचा सन्मान. दिली संधी तिलाही थोडी, करी महिलांचा सन्मान. असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. चला संविधानाला जागू, आता माणूस म्हणून वागू. चला संविधानाला जागू, आता माणूस म्हणून वागू. दिन दुबळ्याच रंकाच रक्षण, दिन दुबळ्या रंकाच रक्षण आता करावं रावान. दिन दुबळ्या गरिबांचं रक्षण आता करावं रावान. असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. गिरू समतेचा हा धडा, न्याय खऱ्याच्या बाजूने खडा. गिरू समतेचा हा धडा, न्याय खऱ्याच्या बाजूने खडा. संविधानातील स्वातंत्र्य कळोदयाच्या गाण्यान, संविधानातील स्वातंत्र्य कळोदयाच्या गाण्यान. असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. अनेक जाती, अनेक भाषा, अनेक प्रांत, अनेक पंथ, एका बांधिले दोरान, एका बांधिले दोरान. असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान, असं लिहिलंय संविधान त्या आंबेडकरान. पुन्हा एकदा तुम्हा सर्व.